दोन हजार चोवीसचा हवामान अंदाज आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, जबरदस्त पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. यात कुठे कमी कुठे जास्त, मी आताच एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. परंतु बरेचसे शेतकरी म्हणतात की नकाशा दाखवा, म्हणून मी तुम्हाला नकाशा दाखवत आहे. तर बघा, सांगली जिल्हा संपूर्ण, सातारा जिल्हा, सोलापूर, धाराशिवच्या बऱ्याचशा भागातून हा पाऊस सुरू होईल. नांदेड, लातूर हा पाऊस म्हणजे आज रात्री किंवा उद्या सकाळी हा पाऊस इथे येणार आहे. ठीक आहे. बारा तारखेत नाशिक, मालेगाव, नंदुरबार, म्हणजे बघा नाशिकमध्ये पिंपळगाव, बसवंत, त्यानंतर कळवण, देवळा, सटाणा, ताहाराबाद, मुल्हेर, धुळेमध्ये पिंपळनेर, साक्री, छडवेल, नंदुरबार, नवापूर या भागात हा पाऊस रात्रीच्या वेळेस किंवा सकाळी सकाळी हा पाऊस येणार. त्यानंतर बघा, पावसाला परत पावसाचा स्प्रेड वाढेल. हा पावसाचा स्प्रेड वाढून पुणे जिल्ह्यात सुद्धा पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा हा पाऊस होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, आपल्याला संभाजीनगरमध्ये खुलदाबाद फोर्ट, त्यानंतर वैजापूर, येवला, नांदगाव या भागात आपल्याला हा पाऊस जास्त पाहायला मिळेल. तसेच बघा, नंदुरबार दुपारच्या वेळेस नंदुरबार, जळगाव याही ठिकाणी हवेचा वेग वाढून विजांच्या कडकडाटासोबत हा पाऊस राहील. विशेषतः मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागात हवेचा वेग जास्त राहणार आहे या पावसासोबत. अहमदनगरमध्ये सुद्धा आपल्याला जास्त पाऊस दिसतोय. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड याही भागात आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेकडे पाहायला गेलो आपण तर संपूर्ण बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, जळगाव जिल्हा आपल्याला पाऊस दिसत आहे. मध्य भागात किंवा मराठवाड्यात हा पाऊस जालना, संभाजीनगर, हिंगोली, वाशिम, परभणी, बीड या भागात सुद्धा राहणार आहे. हे संपूर्ण जिल्ह्यात. ठीक आहे. त्यानंतर जर पूर्वेकडे पाहायला गेलो आपण तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये सुद्धा हा पाऊस राहणार आहे. राहिला विषय वर्धेचा, वर्धेत सुद्धा हा पाऊस राहणार आहे. ठीक आहे, हे बघा. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात हा पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी कमी, काही ठिकाणी जास्त, काही ठिकाणी डेन्स ढग राहणार, तर काही थेंब पाऊस, परंतु संपूर्ण जिल्ह्यात पाऊस येणार आहे. त्यानंतर आपण नावं न घेतलेला जिल्हा अहमदनगर सुद्धा यात इन्क्लूड आहे. बीडमध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पाऊस आहे. ठीक आहे, नाशिकमध्ये सुद्धा आता पूर्ण. त्यानंतर पालघरमध्ये रायगडचा उत्तर भाग, ठाणे जिल्हा संपूर्ण असा पाऊस राहील. ठीक आहे.
तर मी स्क्रीन रेकॉर्डिंग फक्त याच्यासाठी केली की काही शेतकरी म्हणतात की आम्हाला इमेजेस सुद्धा दाखवा, तर त्याच्यामुळे ही स्क्रीन रेकॉर्डिंग केलेली आहे. ठीक आहे. आता सध्या जर आपण पाहायला गेलो तर बघा, ढगाची निर्मिती जी सध्याच्या परिस्थितीत आहे तर ती ढगाची निर्मिती कशा प्रकारची तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. म्हणजे हे रात्रीचा सध्याचा टाइम, म्हणजे आजची अकरा तारीख आहे, रात्रीचे आता दहा वाजून बारा मिनिटं झालेले आहे. तर आपल्याला कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, धाराशिवचा काही भाग, त्यानंतर अहमदनगर, पुणे, सातारा, नाशिकमध्ये ढगाची निर्मिती सध्याच्या परिस्थितीत दिसत आहे. म्हणूनच मी म्हणतो की जो हा पाऊस चालू होणार आहे हा सकाळी सकाळी सुद्धा पाऊस चालू होऊ शकतो, काही ठिकाणी रात्रीला सुद्धा हा पाऊस येऊ शकतो. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा फेसबुक ग्रुप आहे, व्हॉट्सअप चॅनल सुद्धा आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जॉईन व्हा. धन्यवाद.